तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. परभणीचा खंडोबा म्हैस बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो मराठवाड्यामध्ये. तर हे परभणी जिल्ह्याचा बाजार आहे. आज दिनांक मित्रांनो सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार गुरुवार. मित्रांनो हा गुरुवारचा बाजार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीचा काय बाजार भाव आहे आजचा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो व्हिडिओच्या कमेंटच्या बाजूला मित्रांनो एक हाईप म्हणून एक ऑप्शन आलेला आहे, ते तुमचं तिथं मत करा मित्रांनो, क्लिक करा त्या हाईपच्या ऑप्शनला. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशीचा काय बाजारभाव आहे तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. समोर पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. तर संपूर्ण म्हशीचा काय बाजारभाव आहे आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर काय सांगितली काय किंमतीची
नाही आणि कमी सांगितले.
तुमच्या तुमची नाही का? तर या ठिकाणी मित्रांनो या म्हशीचा मालक नाहीत. तर मित्रांनो हा व्हिडिओ फक्त शेतकऱ्याच्या मदतीसाठीच व्हिडिओ आहे. तर आपले तेवीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर मागालचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे चॅनलवर, मागालचा गुरुवारचा व्हिडिओ हा बाजाराचा, तर तुम्ही जाऊन पाहू शकता काय किंमत आहे म्हशीची, संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. तर ही तुमची म्हैस आहे का? ही तुमची आहे का? ही तुमची आहे? नाहीत का कोणी? तर ही तुमची काय म्हणली काका याची किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगली काका. किती वितान आहे ही?
यात चौथ्या.
चौथ्या वितान म्हैस मित्रांनो, चौथ्या वितान म्हैस आहे. तर जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर काका आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे ना?
हां, आधी चौदा लिटर.
दूध काय दिलेलं आहे? चौदा लिटर काढलेलं आहे का? दोन टायमाचं, दोन टायमा चौदा लिटर दूध काढलेलं आहे.
हो, दोन.
काका तुमचं नाव सांगा, गाव कोणतं आहे तुमचं?
बाबासाहेब मोतीराम कटारे, धनेगाव, सेलू तालुका.
तर किंमत थोडी कमी होईल ना?
हो, आल्यावर
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस झिरो दोन त्रेचाळीस अकरा.
हां, तर मित्रांनो गिराईक आले तर किंमत थोडी कमी जास्त होईल. तर तुमची म्हैस नाही का? त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, काकाची म्हैस आहे. काका गाव कोणतं आहे तुमचं?
शेवगोळा.
तर या गावची आहेत काका मित्रांनो. का किती वितान आहे काका ही?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे. आणि दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
सहा सहा.
आता किती महिने लागलेली आहे?
जवळ आली.
जवळ आली आहे का?
आठ दहा दिवस बाकी.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन छप्पन पंच्याण्णव एक्याण्णव.
हो, किंमत थोडी कमी होईल ना?
होईल ना.
तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. फक्त एवढ्यामध्ये मी फक्त शेतकऱ्याच्या म्हशीचा काय बाजारभाव आहे तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही तुमची आहे का? कोणाची आहे काका ही म्हैस? नाहीत का? हे तुमची आहे का? तर काय सांगितली किंमत याची?
सांगा.
हां, एक लाख दहा हजार आहे.
एक लाख दहा हजार.
किती वितान आहे का?
यही चौथे
चौथ्या वितान आहे. तर आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे काका?
दहा
दहा लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो हिचं. चौथं वितान आहे. तर एक लाख दहा हजार किंमत सांगायला तर. आणि तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव एक्केचाळीस पंधरा.
हो हो, गाव कोणतं आहे? नानखेडा. नानखेडा या गावची शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. तर थोडी किंमत काका किंमत कमी होईल ना? तर सौद्यामध्ये मित्रांनो थोडी किंमत क- कमी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे फक्त शेतकऱ्याचा मित्रांनो म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
ही देऊळगाव दुधाची ही बी घ्या.
ही पण आहे का तुमची आहे का? तर मित्रांनो या दादाची मै- म्हैस आहे, क्वालिटी पाहू शकता. मुरामध्ये येते ना?
हा मुरा.
मुरामध्ये म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. टॉप क्वालिटीमध्ये म्हैस येते मित्रांनो ही. तर अ, गाव कोणतं म्हणजे तुमचं?
देऊळगाव दुधाटे.
देऊळगाव दुधाटे या गावची मित्रांनो म्हैस आहे. काय सांगली हो किंमत तिची?
किंमत एकवीस.
एक लाख वीस हजार का? किती वितान आहे?
दुसऱ्यांदा आहे.
हे फक्त दुसऱ्या नाही मित्रांनो, नॉट वगैरे आहे. मुरा जातीची आहे, दुसरा वितान आहे. तर एक लाख वीस हजार किंमत सांगायला तिची. अं, तुमचं इथं नाव सांगा.
माधव दत्तराव लोमटे.
गाव कोणतं आहे?
देऊळगाव दुधाटे.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकवीस चौवेचाळीस त्रेपन्न.
हां तर क्वालिटी पाहू शकता. की दुसरा राहील दादाचे?
म्हणजे दहा बारा दिवस आहेत.
दहा बारा दिवस राहिलेले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर अं, इथं इथं या मित्रांनो, नाहीतर तुम्ही डायरेक्ट दादाच्या गावामध्ये जाऊन खरेदी करू शकता. आले तर त्या ठिकाणी शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. गावरानमध्ये येते का?
गावरानमध्ये आहे.
गावरानमध्ये येते. काका, न- नाव काय तुमचं?
बबन चव्हाण.
गाव कोणतं आहे?
असे का.
अशा गावची म्हैस आहे मित्रांनो. आणि काय सांगली काका किंमत तिची?
तिची पंच्याहत्तर म्हणायची.
पंच्याहत्तर हजार सांगायची आणि द्यायची किती?
द्यायची पा सत्तरला.
सत्तरला द्यायची मित्रांनो. अं, आधीच्या मित्राला काय दूध दिलेलं आहे ना?
हा, चार चार लिटर.
किती विताची आहे?
अं, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अं, किंमत काय म्हणली? सत्तर हजारापर्यंत देणार आहेत.
किंमत पंच्याहत्तर म्हणायची.
पंच्याहत्तर सांगायची आणि द्यायची सत्तर हजारपर्यंत. शेतकऱ्यासाठी ऑफर आहे मित्रांनो. आज काकांना ऑफर दिलेली आहे, पाच हजार रुपये डिस्काउंट करणार आहेत. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस झिरो सात झिरो नऊ चोपन्न.
हां. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही तुमची आहे का? तुमची आहे का?
नाही. ओ वसंतराव, द्या या.
तुमची आहे का?
या इकडे या. नाही नाही, ते जेवाय गेले ते.
ती ती तुमची आहे का?
हा, द्या हो, गिराईक येत आहे, द्या.
तर ही पण मित्रांनो शेतकऱ्याची आहे, मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो. मित्रांनो आज आज फक्त या पाच म्हशीचा मी व्हिडिओ बनवणार नाही, फक्त शेतकऱ्याच्या म्हशीचा व्हिडिओ बनवणार आहे. मागालचा सतरा मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, बारा हजार लोकांनी बघलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि या ठिकाणी पाहू शकता काकाची म्हैस आहे. काका, गाव कोणतं आहे तुमचं?
आरवी.
तर काय सांगली किंमत तिची?
एकवीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगायला. याच्या खा याच्या खाली काय आता?
खाली आहे.
खाली आहे मित्रांनो, याच्या खाली पाहू शकता तुम्ही. आणि किती दूध चालू आहे आता? तीन तीन लिटर आहे का? तीन तीन लिटर दूध चालू आहे. किंमत काय म्हणली?
चार दिवस. एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार किंमत सांगायचं, थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस एकोणनव्वद झिरो आठ.
त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या म्हशी पण चांगल्या क्वालिटी आलेल्या आहेत, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ही मित्रांनो काकाची म्हैस आहे. काय सांगली किंमत तिची?
एक साठ.
एक लाख एक लाख साठ हजार.
साठ हजार.
किती वितान आहे?
चौथ्या ना
चौथ्या वितान आहे. आता किती दुसरा आहे तिचे?
ये
विलेली आहे. याच्या खाली काय आता?
खाली आहे.
खाली आहे. दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
बारा लिटर बारा
बारा लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो याचं, गॅरंटीने मित्रांनो. आणि तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न झिरो दोन सत्तेचाळीस सोळा.
सत्तर सत्तावन्न झिरो दोन सत्तेचाळीस सोळा या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे आणि कि- किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर या मित्रांनो, किंमत थोडी जास्त कमी जास्त होईल. ही कोणाची आहे? तुमची आहे का काका? काय सांगली किंमत काका? एक लाख दहा हजार. किती वितान आहे काका ही?
दुसरी
तिसऱ्या वितान आहे. अजून किती दिवस राहील तिचे?
दहा बारा दिवस
दहा बारा दिवस घेईन मित्रांनो अजून. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा. सांग. शहाण्णव झिरो चार पासष्ट सतरा एकोणसत्तर आहे मित्रांनो. अं, काका, थोडी किंमत कमी होईल ना? दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला आहे ना? दूध का दिलेलं आहे?
दहा लिटर.
दहा लिटर दूध दिलेलं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. काका, तुमचे काय सांगली किंमत काकाची?
हो एकवीस.
एक लाख एकवीस हजार. तर अं, किती वितान आहे
तिसऱ्या चौथ्यानं.
हे? आता चौथ्या वितान आहे मित्रांनो. आधीच्या विताला दूध दूध का दिलेलं आहे काका?
सहा सहा.
सहा सहा लिटर दूध दिलेलं आहे. तर आता किती दिवस राहील तिचे?
दहा बारा दिवस घेते.
दहा बारा दिवस राहील. तुमचं गाव कोणतं आहे?
मूर्तिजापूर सावंगी.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर त्र्याण्णव.
हां. हां. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपला ख- खंडोबा म्हैस बाजार कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल नवीन नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. अशी तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हैशी व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता. कोणाची? तुमचे तुमचे आहे का म्हैस? कोणाचे तुमचे? काय सांगली किंमत तिची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार किंमत सांगायला. तर गावा नाही का आता?
हा तर जरा या जा वा करा चालायला.
वॉकरच राहिला का? तर गाव कोणतं आहे तुमचं?
ममदापूर.
मगदापूर का? तर किती वितान आहे?
हा.
किती वित किती विलेली आहे?
तिसरी आणि.
तिसऱ्या वितान आहे. दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला?
हा.
दूध का दिलेलं आहे दूध?
दूध आता ते लिगराणी दूध असते.
हा, ठीक आहे.
एक
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ येऊ शकता बाजारामध्ये.
हा.
दादा, तुमची पैसे का? तुमची काय सांगली किंमत तिची?
सांगा एकदा.
किंमत काय सांगली?
एकदा.
एक लाख दहा हजार किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे दादा तुमचं?
आरवी.
आरवी या गावची मित्रांनो म्हैस आहे. हा, किती विलेली आहे?
ती आता चौथ्या नाही.
चौथ्या वितान आहे. दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला?
रात्री आता तेरा लिटर.
हां, त्याला लिटर दिलेलं आहे.
तेरा.
किंमत काय म्हणली?
एक दहा.
एक लाख दहा हजार किंमत सांगायला. तर थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर सांगा, फोन नंबर येतो.
ऐंशी झिरो सात झिरो सहा दहा नव्वद.
हां. त्या या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हैशी आपल्या अं, परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर संपूर्ण तुम्हाला म्हैशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पाहू शकता, खंडो खंडोबा म्हैस बाजार शेतकऱ्याचा खूप मो- चांगला भरलेला आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी म्हशीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. किती वितान आहे दादा ही?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या वितान आहे. तर पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एकच नंबर आहे. काय सांगली किंमत तिची? एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
अंतेश्वर.
तुमचा फोन नंबर सांगा.
या घ्या, ऐंशी झिरो सात सहासष्ट झिरो नऊ नव्वद.
हां, तर आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे ना?
हा, बारा लिटर दोन टाइम.
दूध काय दिलेलं आहे? दोन टायमाचं मित्रांनो बारा लिटर दूध दिलेलं आहे. थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो, गाव कोणतं म्हणजे तुमचं?
अंतेश्वर, अंतेश्वर.
अंतेश्वर या गावची शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन तुम्हाला फोन. तर मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ होईल या आजचा परभणीचा खंडोबा म्हैस बाजाराचा. तर संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आल्या तेवढ्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुमची म्हैस आहे का? काय सांगली किंमत तिची?
हिचे चांगले सत्तर.
सत्तर हजार किंमत सांगायला. किती वितान आहे
दुसऱ्या ना तिसऱ्या नाही आता.
मित्रांनो? आता ही तिसऱ्या वितान म्हैस आहे. तर काका किंमत काय म्हणली?
किंमत सत्तर हजार चांगली.
सत्तर हजार सांगायची आणि द्यायची कितीपर्यंत?
त्याची पा साठ पासष्ट पर्यंत द्या.
साठ पासष्टपर्यंत द्यायची. मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
माटेगाव पूर्ण पैसा.
माटेगाव. मित्रांनो, पूर्णपणे माटेगाव आहे. त्या गावची म्हैस आहे शेतकऱ्याची. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो चार.
गावरानमध्ये येते ना?
गावरान ये.
गावरान आहे मित्रांनो. दूध का दिलेलं आधीच्या मित्रांनो म्हणजे?
हा, दूध तीन तीन लिटर काढेल इथं.
दूध का दिलेलं आहे? तीन तीन लिटर काढलेलं आहे मित्रांनो. दोन टायमाचं सहा लिटर दूध दिलेलं आहे ना. तर ही ही पण काकाची म्हैस आहे.
हो,
तर जाफरमध्ये येते. किती वितान आहे?
हे तिसऱ्यानंच आहे.
तिसऱ्या वितान आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
हो,
आणि तिसऱ्या वितान दूध का दिलेलं आहे काका आधीच्या विताला?
तिचे सहा सहा लिटर काढेल, पाचची गॅरंटी देऊ.
सहा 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 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. पाचशे पाच लिटरची गॅरंटी देणार आहेत.
हा,
तर तुमचा एकदा पुन्हा नंबर फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न एकोणसाठ झिरो चार.
हां, तर दोन्हीचे किती दिवस किती दिवस राहिलेले आहेत?
आता दहा बारा दिवा बारा दिवसात राहील.
दहा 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 बारा दहा बारा दिवसात राहिलेले आहेत. तर म्हशीच्या आडलची क्वालिटी पाहू शकता, पाठी मॉडेलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, खूप चांगल्या आपल्या शेतकऱ्याच्या जवळपासच्या संपूर्ण परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या म्हशी या ठिकाणी बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर या बाजाराच्या संपूर्ण म्हशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी पाहायला भेटणार आहेत. काका, काय किंमत सांगली याची? किंमत काय सांगितलं दादा? तुमची आहे का? तर मित्रांनो, या या ठिकाणी या शेतकऱ्याची म्हैस नाही मित्रांनो, तर तुम्हाला दुसऱ्या शेतकऱ्याची म्हैस दाखवतो. तुमची आहे का? काय सांगली बाबा किंमत तिची?
हा,
किंमत काय सांगली?
या म्हशीची किंमत सांगायला काय पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार आहे. पहिला पहिला रू आहे का?
नाही नाही, दुसरी आली.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, मुरामध्ये येते. दुसऱ्या वितान आहे वगैरे आहे. तर किती महिन्याची लागलेली आहे?
हा, आता आठ संपत आला तिचा.
किती महिन्याची लागलेली आहे? आठवा संपत आलेला आहे. दुसऱ्या वितान वगैरे आहे, नवट वगैरे आहे. बाबा, गाव कोणतं आहे तुमचं?
अं, जिंतूर तालुका.
जिंतूर तालुक्याचे आहे का तुम्ही?
हो हो
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होईल कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर छत्तीस बत्तीस सहासष्ट.
तर आधीच्या विताला दूध काय काढलेलं आहे?
हा, दूध तिचं दूध काढायला सात ते आठ लिटर.
दूध काय काय काढलेलं आहे आधीच्या विताला? सात ते आठ लिटर दूध काढलेलं आहे दोन टायमाचं. तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो हो, ठीक ठीक, धन्यवाद.
तुमची आहे का?
मग काय चालेल त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस काय किंमत सांगली व्हायची?
एक
एक लाख रुपये किंमत सांगायची. किती वितान आहे? किती विलेली आहे?
पहिल्या रोज
पहिला रू आहे मित्रांनो. नवाट वगैरे आलेली आहे आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. तर शेतकऱ्याची म्हैस आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
इथं परभणी यामध्ये
परभणीच आहे का? परभणीमधली आहे मित्रांनो, एम I D सीमधली म्हैस आहे. तर एक लाख रुपये किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगता? फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर ऐंशी सत्त्याण्णव
नव्याण्णव सत्तर. हां, तर मित्रांनो पहिल्या वितान आहे. तर कोणाला पहिल्या वितांची नवी वगैरे नवाट वगैरे पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आहे का? काय सांगितली किंमत दादाची?
नब्बे हजार नव्वद हजार
नव्वद हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता. किती वितान आहे? कि किती विलेली आहे?
चौथी.
चौथ्या चौथ्या विताने मित्रांनो म्हैस आहे. तर म्हैसीची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. खिल्लारमध्ये येते ना? खिल्लारमध्ये येते. तुमचा फोन नंबर सांगा.
Eight double four six three seven double four one two.
हो, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खिल्लारमध्ये येते. तुमची आहे का? काय सांगितली किंमत तिची? काय म्हणले? किंमत सांगा. नव्वद हजार विकलेली आहे का?
हा येली.
काय हिच्या खाली आता? ही आहे का? वगैरे मित्रांनो हिच्या खाली गावरान म्हैस आहे त्या ठिकाणी. गाव कोणतं आहे तुमचं?
महागाव.
महागावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. आणि दूध काय चालू आहे का आता हिला?
तीन तीन.
तीन तीन लिटर आहे. किती विताची आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. तर खेळ शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव पस्तीस अठ्ठ्याऐंशी चोवीस.
हां मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची गावरान म्हैस आहे. तिची काय सांगली किंमत?
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. तिच्या खाली काय वगैरेच आहे मित्रांनो. हे ही वगैरे मित्रांनो याच्या खाली. तर गावरान म्हैस आहे. तर किंमत काय म्हणली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे. नंबर सांगलेला आहे मित्रांनो. सौद्यामध्ये थोडी किंमत जास्त कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पाठीमागून. तुमची आहे का?
हो.
काय सांगितलं किंमत तिची?
तिची एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
खुजडा.
त्या गावची मित्रांनो म्हैस आहे. आणि किती वितान आहे दादा ही?
ती दुसऱ्या नाही,
दुसऱ्या वितान आहे. तर आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे?
आधी पिळली नव्हती आपण.
नव्हती का? आज घेतली होती का?
हां, पहिल्याच क्वालिटी. हां, त्र्याण्णव पंचवीस झिरो तीन एकवीस अठ्ठावीस.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. हं हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईन.
तर ते नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय त्या ठिकाणी पाहू शकता. तुमची आहे का? काय सांगली किंमत तिची?
तिचे बहात्तर.
बहात्तर. किती वितान आहे?
हा, दुसऱ्या.
किती विलेली आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. गावरानमध्ये येते ना?
गावरांमध्ये प्युअर.
तर आधीच वितान दूध का दिलेलं आहे?
पहिल्यांदा सात लिटर.
सात लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो हिचं. तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस पाचशे अकरा पाचशे एक्क्याऐंशी.
हां, तर गाव कोणतं आहे तुमचं?
हो,
या गावची मित्रांनो म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि किंमत थोडी कमी होईल ना?
होईल ना.
कमी जास्त होईल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तुमची आहे बाबा? काय सांगली किंमत तिची?
हां,
दीड.
दीड लाख रुपये किंमत सांगायला तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. क्वालिटी एकच नंबर आहे, टॉप क्वालिटी म्हैस आणलेली आहे बाबानं. गाव कोणतं आहे तुमचं?
आरबी.
आरवी या गावची म- म्हैस आहे मित्रांनो. दीड लाख रुपये किंमत सांगायला तर किती विलेली आहे?
तिसरी येणार.
हे तिसऱ्या वितान आहे. आता किती दिवस राहील तिचे?
तिचे राहिली दोन चार हप्ता येत नाही.
दोन चार दिवस राहिलेत का? तर दोन चार दिवस राहिलेले आहेत मित्रांनो या म्हशीचे, पाहू शकता तुम्ही. आणि आरवी या गावची शेतकऱ्याची म्हैस आहे. तर दूध काय दिलेलं भाऊ आधीच्या विताला आहे ना?
नाही नाही, पार्टी नेली.
पाल्टी नेली आहे का? तर फोन नंबर सांगता का तुमचा?
सत्तर सत्तावन्न झिरो आठ डबल नऊ शहाऐंशी.
हां. तर मित्रांनो, आरवी या गावच्या शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चार पाच दिवस घेईन अजून. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. कात कातनेश्वर या गावची मित्रांनो म्हैस आहे. तर किती वितान आहे?
पहिला रो आहे.
पहिला रू वगैरे आहे, नवट वगैरे आहे मित्रांनो. तर जा जाफरमध्ये येते ना?
जाफर जाफर.
ओरिजिनल जाफरमध्ये मित्रांनो वगैरे आहे, पहिल्या वितान आहे. तर काय म्हणली किंमत तिची?
तिचे सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला तर शेतकऱ्याची म्हैस आहे. कातनेश्वर या गावच्या शेतकऱ्याची म्हैस आहे. सव्वा लाख रुपये किंमत आहे याची. पहिल्या वितान वगैरे आहे. तर किती दिवस राहील तिची आता?
आठ दिवस.
आठ दिवस राहिलेले आहेत. तर अं, सव्वा लाख रुपये किंमत सांगा, थोडी कमी जास्त होईल ना?
होईन आल्यावर गिरायक.
तुमचं नाव सांगा,
अंकुश दिगंबरराव चापके.
अं, फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो आठ एकाहत्तर पंचेचाळीस.
हां हां. तर मित्रांनो, नवट वगैरे कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि गावामध्ये इथं नाही विकली तर गावामध्ये येऊन घेऊ श- घेऊन जाऊ शकता मित्रांनो.
घेऊन जाऊ शकता कातनेश्वरमध्ये येऊन.
कातनेश्वर हे आपल्या गावापाशीच गाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन घेऊ खरेदी करू शकता. थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होईन कमी जास्त.
कमी जास्त होईल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
ए गोविंद गोविंद कोठाय त्या पाहुणे.
आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. येईन तुम्हाला फोन, फोन येईन तुम्हाला. या ठिकाणी मी मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली?
एक पंधरा.
एक लाख रुपये, एक लाख एक लाख पंधरा हजार किंमत सांगा. हिच्या खाली काय आता? खाली आहे. दूध काय चालू होईल आता?
पाच पाच.
पाच पाच लिटर दूध, अं, पाच लिटर पाच पाच लिटर दूध चालू आहे. दहा लिटर एका टायमाला दूध चालू आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
कळगाव.
कळगाव या, या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. आणि कि- किती वितान आहे?
पाचव्या ना.
पाचव्या वितान आहे. तर किंमत काय म्हणली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस अठ्ठावन्न ऐंशी दहा.
हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही पण मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर किती वितान आहे दादा ही? तिसऱ्या वितान आहे. तर गाभण आहे का आता?
येली.
गेलेली आहे का? हिच्या खाली काय आता?
वगार वारला.
वगार होतं मित्रांनो, मेलेली आहे. तर काय किंमत काय म्हणली? एक लाख दहा हजार किंमत सांगायला. तर दूध काय होता चालू आहे आता हिला?
चल रे इला भर घराकड.
साडेचार साडेचार दिले.
साडेचार साडेचार दिलेला आहे. तुमचा फोन नंबर सांगा दादा एकदा.
एक्क्याण्णव तीस सत्तेचाळीस छप्पन पंचेचाळीस.
एक्याण्णव तीस हां तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे. हिला हिच्या खाली वगार होती ना, वगार होती मित्रांनो, वारलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना, किंमत कमी होईल ना, ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ एक घंटा झाला तरी तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो चॅनलवर आपल्या. तर काका गाव कोणतं गाव कोणतं तुमचं? आयरवाडी का? मित्रांनो आय आयरवाडीची जाफर म्हशी आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारमध्ये आलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर किती किती विलेली आहे आता? चौथ्या वितान आहे का? किती दिवस राहील तिची आता? तिसऱ्या नाही मित्रांनो. आणि तिसऱ्या वितान म्हैस आहे. आणि दूध काय चालू होतं आधीच्या विताला? दिली क्वालिटी घेतलेली आहे का? तुमचा फोन नंबर सांगा. सत्त्याण्णव त्रेसष्ट बारा अठ्ठ्याण्णव सदतीस. गाव कोणतं म्हणजे? आयरवाडी या मित्रांनो गावची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण शेतकऱ्याची म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता पाठीमागून,
कशाला बांधली?
एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. गावरानमध्ये ती का? आडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गावरान म्हैस आहे मित्रांनो. काय सांगली हो किंमत तिची? एक लाख पाच हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे आणि किंमत एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला. तर
आले तिथे म्हैस.
म्हशीची किंमत मित्रांनो एक लाख पाच हजार रुपये. किती वितान आहे हो?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
दुसरा वितान नवट वगैरे आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
गोळेगाव.
गोळेगाव या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आहे. एक लाख एक लाख पाच हजार किंमत सांगायला. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस.
दुसऱ्या वितान आहे ना? आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
पहिल्यांदा चार चार दिलेले.
चार चार लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. दोन टायमाचं आठ लिटर दूध दिलेलं आहे. नंबर सांगलेला आहे. थोडी किंमत कमी होईल ना? तर शेतकरी म्हैस आहे मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अडलची क्वालिटी एकच नंबर आहे. आठ लिटर दूध दिलेलं आहे पहिल्या विताला. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आहे का? कोण्या गावची म्हैस आहे? काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. किती किती विलेली आहे
तुला तिसऱ्यांदा असेल.
आता? तिसऱ्या वितान गावाने किती दिवस राहील आता हिचे? चार दिवस राहिलेले आहेत. जाफरमध्ये येते मित्रांनो. एक लाख पंचवीस हजार एक एक लाख पंचेचाळीस हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट.
शहात्तर सहासष्ट.
एकोणनव्वद एकोणसाठ वीस.
या मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका, थोडी किंमत कमी जास्त होईल ना? थोडी मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणच्या संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी दाखवलेल्या आहेत. तर कोणती म्हैस राहिली असली तर पुन्हा एकदा फिरतो. तर संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला आधी सुरुवातीला दाखवतो. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेअर करा. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची जा जाफर म्हैस आलेली आहे आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. बाडी मॉडेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. दादा, गाव कोणतं आहे? नानखेड का? नानखेड या गावची म्हैस आहे मित्रांनो. कानखेड तालुका पूर्णा, पूर्णा तालुक्यातली मित्रांनो म्हैस आहे.
तालुका पूर्णा.
आणि काय सांगितली किंमत दादाची?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायची सांगायली तर. आणि किती वितान आहे? चौदा चौथ्या वितान, चौथ्या वितान आहे मित्रांनो आता सध्या. आणि किती दिवस राहिले आता याचे?
हा
किती दिवस राहिलेले आहेत?
नाही, गेलेलं नाही. आठ दिवस घेते.
नाही, आठ दिवस घेईन का अजून? तर मित्रांनो आठ दिवस घेईन आता ही म्हैस. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आणि दूध काय दिले आधीच्या विताला?
नऊ लिटर एका टायमाला.
हा,
नऊ लिटर, अठरा लिटर दोन टायमाला.
अठरा लिटर दोन टायमाचं ना, एका टाय दोन टायमाचं ना. तर दोन टायमाचं मित्रांनो अठरा लिटर दूध दिलेले आहे, अठरा प्लस म्हैस आहे. तर कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी ऐंशी एकोणनव्वद एकसष्ट तीस.
हां हां तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होते कमी जास्त.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अठरा लिटर प्लस दूध आहे, गॅरंटी आहे अठरा लिटरची, पूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो.
अठरा लिटर गॅरंटी.
हां, दूध काढा मित्रांनो, पैसे द्या. जाफर जातीची म्हैस आहे. हा, चौथं वितान आहे ना, चौथं वितान आहे. तर ह्या म्हैशीच मित्रांनो प- पर छोटा एक व्हिडिओ टाकणार आहे चॅनलवर आपल्या, तुम्ही खरेदी करू शकता. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि किंमत थोडी कमी जास्त होईल. एक लाख चाळीस हजार किंमत सांगाल तर. आणि किती किती वितान आहे?
समोर या ना जरा.
किती वितान आहे काका?
दुसऱ्या दुसऱ्या
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. नवाट वगैरे आहे. आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
बारा लिटर, सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर दिलेलं आहे. तर शेतकरी व्यापारी या?
शेतकरी पार्ट्या म्हशी घेऊन सांभाळलेले हे मालक आहे. शेतकरी, मी व्यापारी आहे.
ते शेतकरी आहेत मित्रांनो, पाहू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्या शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओला जास्त करून शेअर करा. आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले संपूर्ण म्हैस बाजार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.